घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. शिरूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने जर संधी दिली तर मी निवडणूक लढविण्यास सज्ज आहे. माझी सर्व माहिती मी वंचितचे अध्यक्ष माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याकडे दिलेली आहे. त्यांनी मला कामाला लागा असा शब्द दिला आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर आफताब तथा अन्वर शेख यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले. याविषयीचा खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे.
वंचित बहुजन आघाडीचा जर आपण विचार केला तर बाळासाहेबांना मी माझं प्रोफाईल आणि सर्व काही दिलेलं आहे आणि बाळासाहेबांना विनंती केलेली की जर आपण माझा विचार उमेदवारीसाठी केला तर मी एक चांगल्या प्रकारे वंचित बहुजन आणि अल्पसंख्याक समाजाचा एक चेहरा म्हणून आपला उमेदवार राहील आणि लोकांची मनं जिंकायची आहे. इथं कोणालाही हरवायचं नाही आणि कोणालाही जिंकायला द्यायचं नाही, आपल्याला स्वतःला जिंकायचं आहे. माझी हीच इच्छा आहे की जर या माध्यमातून मी काम केलं तर येणाऱ्या काळामध्ये वंचितांचे प्रश्न आणि अल्पसंख्याकाचे प्रश्न असा त्यांचा एक चेहरा म्हणून माझी जायची इच्छा आहे. आणि मला असं सांगायचं की लोकसभेमध्ये जर आपण गेलो तर बरंच काही करू शकतो. एक सुशिक्षित माणूस याच्यावर खूप मोठा एक प्रश्नचिन्ह असतो की त्यांनी इलेक्शन लढवावी का न लढवावी, आणि जर लढवायची असेल तर त्याला परत प्रश्न विचारले जातात, आपण ते करू शकतो का, हे आपलं क्षेत्र आहे का. तर मला असं वाटतंय की सुशिक्षितांनी पण या क्षेत्रामध्ये यावं, एक चांगल्या प्रकारची बुद्धिमत्ता त्याचा वापर, एक इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचा वापर सुशिक्षितांनी करावं आणि लोकसभेच्या माध्यमातून लोकांना दाखवून द्यावं की आपण सुद्धा एक चांगला उमेदवार आणि एक सक्षम असा कार्यकर्ता. मी गेले अनेक वर्ष झोपडपट्ट्यांमध्ये काम केलेलं आहे, अल्पसंख्याकामध्ये काम केलेलं आहे, वंचितांबरोबर काम केलं आहे, बहुजनांबरोबर काम केलेलं आहे. ते काम अजून चांगल्या प्रकारे लोकांसमोर आणायचं आहे. शिक्षण, रोजगार, कौशल्य विकास, स्वयंरोजगार हेच मुद्दे माझे राहतील. वंचितांना एकदा स्वयंरोजगार मिळाला की वंचित कधीही वंचित पैशापासून राहणार नाही आणि तो स्वतः त्याचे जेव्हा खिसे भरतील तर मला असं वाटतं की हा समाज मोठा व्हायला पाहिजे. जेव्हा मी मोठा झालो, मी एका 10 बाय 10च्या खोलीमधून मोठा झालो, मी ग्रॅज्युएट झालो, पोस्ट ग्रॅज्युएट झालो, मी PhD झालो आणि एका कॉलेजमध्ये प्राचार्य आहे. तर मला असं वाटतं कोणीही अशा गोष्टींपासून वंचित राहू नये. चांगलं शिक्षण सर्वांनी घ्यावं, चांगलं कौशल्य विकासाचे धडे सगळ्यांनी घ्यावे आणि सर्वांनी मोठं व्हावं, हीच मला म्हणजे समाजाला मला सांगायचं आहे. समाजाने माझ्या मागं उभं राहावं, समाजाने माझ्या पाठीवर थाप जर दिली तर मी समाजासाठी चांगलं काम करू शकतो असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.